सामाजिक बांधिलकीने भारावलेले चार मित्र 40,000 रुपयांचं इन्व्हर्टर घेऊन धनगर वस्ती शाळेत पुण्याहून दाखल झाले. शाळेतील चिमुकल्यांनी त्यांचं लेझिमच्या गजरामध्ये स्वागत केले. पाहुण्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्यातच आकर्षक काढलेली रांगोळी पाहून आलेले पाहुणे दंग झाले. पाहुण्यांनी वर्गात प्रवेश केल्यानंतर अनोख्या पद्धतीने टाळ्या वाजवून चिमुकल्यांनी त्यांचे स्वागत केले. हे स्वागत पाहून चारही पाहुणे भारावून गेले. इन्व्हर्टरच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला शाळेचे सर्व पालक, विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. सर्वांना आनंद झाला होता, कारण नवीन वस्तू शाळेला मिळणार होती. आणलेल्या इन्व्हर्टरचं उद्घाटन पाहुण्यांच्या हस्तेच करण्यात आलं. स्वप्नील दादा, ऋषिकेश दादा, निखिल दादा व अनिल दादा यांनी फीत कापून इन्व्हर्टरचं उद्घाटन केलं.
केलं त्याच्याबद्दल आणि सांगायला म्हणजे आनंद होतोय खूप, म्हणजे शब्दात व्यक्त नाही करता येणार एवढा आनंद होतोय की तुम्हा सर्वांना इथं पाहून बेसिकली, कारण मी पण एका खेडेगावातूनच आलेलो आहे आणि मी पण एका शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. तर मी हे सगळं म्हणजे नाही का पाहिलेलं आहे, जवळून पाहिलेलं आहे. कारण आपल्या शेतात सुद्धा ज्यावेळेस ऊस कामगार येतात तर त्यांचं जे जीवन आहे किंवा त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो मी जवळून अनुभवलेला आहे. कारण ते येतात सकाळी 4, जसं तुम्ही म्हणाले की सकाळी 4 वाजता उठतात, शेतात जातात किंवा ती गाडी भरायची असते, 2-3 टन वाढवायचं असतं, त्याच्या या प्रवासात सहभागी करून घेतलं तुम्ही आम्हाला, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि जे मुलांनी खरंच खूप चांगलं welcome केलं त्याच्याबद्दल पण धन्यवाद. Thank you.
म्हणतात ना की इच्छा खूप असते पण ते प्रत्यक्षात उतरत कधीच नाही. जसं निखिल म्हणाला, आम्ही सिटीत जरी राहत असलो तरी जन्म आमचा खेडेगावातच झालेला आहे. मी कळंब उस्मानाबादमधलाच रहिवासी आहे, तिथं माझं जन्मगाव आहे. नंतर पुण्यात आलो आम्ही. पुण्यातही कष्ट काय आहे हे जवळून पाहिलेलं आहे. ज्यावेळेस मी तिसरी चौथीत होतो त्यावेळेस मला डब्याला आई जी चटणी भाकर द्यायची ती आठवण आजही माझ्या मनात आहे. त्यामुळं पैसा किती जरी कमावला तरी ग्राउंड लेवल आम्ही कधी सोडणार नाही.
क्या बात है.
दुसरं, सरांचं कौतुक याच्यासाठी आहे की सर प्रत्यक्षात, कारण का मनात जरी असलं ना तरी माणूस करणारा पाहिजे, त्याच्यात ती हिंमत पाहिजे, ती इच्छाशक्ती पाहिजे. आणि सर ती इच्छाशक्ती ॲक्च्युली ग्राउंड लेवलवर करतायत, प्रयत्न करतायत. त्यांना हा सपोर्ट असाच मिळत राहो. आम्ही अजून लोक या कार्यामध्ये सहभागी होतील तुम्हाला आणि नाही का, जे तुम्ही झाड लावलंय त्याचा वटवृक्ष लवकरच होईल. दुसरी मला इथं आल्यानंतर जी जाणवली मनापासून, या तुमचे जी मुलं आहेत त्यापैकी कुठल्याही दोन मुलांचा खर्च, वार्षिक खर्च जो असेल तो तुम्ही मला सांगा, मी त्यांना ॲज अ दत्तक म्हणून पूर्ण शालेय खर्च त्यांचा मी ओन करून तुम्हाला.
असं पण नाही की कुठल्या प्रायव्हेट स्कूलमध्ये, अशा स्कूलमध्ये जिथं ॲक्च्युअलमध्ये तुम्ही सर्व लहान मुलांना ज्यांना गरज आहे आणि त्या गरजू मुलांना शिकवताय आणि जेणेकरून आपण मगाशीच एक वाक्याचा प्रयोग केला की आज नाही 20 वर्षानंतर त्याचं फळ भेटणार आहे. तर मला खूप चांगलं वाटतंय. म्हणजे मी पाहिलंय की माझे वडील स्वतः रिक्षा चालक आहेत आणि त्याच्यानंतर माझी आई ती शिवणकाम वगैरे करायची. तर आत्ता कुठं आम्ही त्या परिस्थितीतून बाहेर येतोय. तर मी पाहिलंय की गरिबी काय आहे, कसं असतं, फायनान्शियली म्हणजे पैशाची गरज कोणाला असते, कशी असते. आणि त्याच्यानंतर हे जे मित्र आहेत माझे, आमचा अजून एक मित्र आहे संकेत म्हणून, तर आम्ही 4-5 जण असे आहेत की आम्ही खूप विचार करतो ह्या गोष्टींचा, पण तो विचार अंमलात आणणं हे आमच्या हातातच, म्हणजे आम्ही कितीही म्हणलं की नाही आज आम्हाला असं काहीतरी करायचं, पण ते नाही करू शकत.
क्या बात है.
ते फक्त आमच्या डिस्कशनमध्ये होतं, आम्ही फक्त बोलत होतो, पण करणार कोण. पण लकीली सोशल मीडिया म्हणजे इंस्टाग्राम जे की आता आपण सगळे एंटरटेनमेंट म्हणून त्याचा वापर करतो, पण कुठेतरी स्वप्नीलने त्याचा असा वापर केला आणि म्हणजे खूप चांगलं वाटतं, कारण की आम्हाला याच्याबद्दल माहीत नव्हती. स्वप्नीलने सांगितलं की अरे असं असं स्कूल आहे, तर त्यांनी आम्हाला तुमचे व्हिडिओज वगैरे दाखवले, ते आम्ही पाहिले. आणि त्याच्यामध्ये आमचं लास्ट काही दिवसांपासून असं डिस्कशन होत होतं की हा माणूस फक्त शिकवत नाहीये, हा दाखवतोय की जग कसं आहे, हा दाखवतोय, हा प्रॅक्टिकल मुलांना घेऊन जातोय की अरे हे बघा, हे असं असतं, हे असं असतं. त्याच्यामुळं ते ॲक्च्युअलमध्ये अनुभवत आहेत की गोष्टी काय आहेत, कसं आहेत, म्हणजे ते त्यांना लवकर कळत आहे. नाही तर फक्त पुस्तकी ज्ञान तर कोणी घेऊ शकतं. शिकलेल्या माणसापेक्षा अशिक्षित माणूस जर असा शिकणार असेल ना तर ती जास्त मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त विचार तो करतो की अरे ही अशी सगळी गोष्टी. आणि त्याच्यामुळे त्याच्या सानिध्यात राहून किंवा अजून आमचे अजून असे काही मित्र आहेत की त्यांच्या बरोबर राहून आम्ही म्हणजे आमचे स्वतःचे विचार आता असे झालेत की नाही आपण तर ठीक आहे, आपण शिकलो, आपण मोठे झालो, पण आपलं काहीतरी देणं आहे समाजाला, तर ते आपण केलं पाहिजे. तेच आता आम्ही पुढे कंटिन्यू करणार.
क्या बात.